मध्यप्रदेशातील दोघांकडून 5 गावठी पिस्तूल, 16 जिवंत काडतुसांसह 7,33,000चा मुद्देमाल जप्त. सोनाळा पोलिसांची धडक कारवाई. बुलढाणा जिल्हा संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा पोलिसांनी धडक कारवाईत 5 देशी बनावटीच्या पिस्तुलांसह 2 अतिरिक्त मॅगझिन, 16 जिवंत काडतुसे, एक कार, 2 मोबाईल आणि रोख रक्कम असा एकूण 7,33,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणात मध्यप्रदेशातील छिंदवाडा जिल्ह्यातील दोन तरुणांना अटक करण्यात आली असून एक शस्त्र पुरवठादार आरोपी फरार आहे. गोपनीय माहितीच्या आधारे सोनाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार चंद्रकांत पाटील यांनी पथकाचा दिनांक 27 ऑक्टोबर रोजी सापळा रचून टुणकी ते सोनाळा रोडवरून टुणकीकडून येणारी पांढऱ्या रंगाची स्विफ्ट डिझायर क्रमांक MPV CG 1697 गाडी थांबवून तपासणी केली असता वाहनातून 5 देशी बनावटीचे पिस्तूल, 2 मॅगझिन, 16 जिवंत काडतुसे यासह अन्य साहित्याचा एकूण 7,33,600 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत मोहम्मद नफीस अकील अली वय 24, मोहम्मद उबेद रजा मोहम्मद अल्फाज वय 21, दोघेही राहणार चांदामेठा, तालुका परासिया, जिल्हा छिंदवाडा, मध्य प्रदेश असे आरोपीची नावे आहेत. तसेच पिस्तूल पुरवणारा एक अनोळखी इसम सध्या फरार आहे. सदर प्रकरणी पोलीस स्टेशन सोनाळा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास ठाणेदार चंद्रकांत पाटील करीत आहेत. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.